सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या महानुभाव पंथाची स्थापना केली, त्या परंपरेचा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी निरूपित तत्वज्ञान ब्रह्मविद्या सिद्धांत आणि तो सिद्धांत परंपरेनुसार आमचे गुरुवर्य साहित्याचार्य परमपूज्य परमादरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय धर्मगुरु महानुभाव पंतभूषण असलेले आचार्य श्री मोठे बाबा उपाख्य महानुभाव संप्रदायाला परिचित असलेले आचार्य मामाजी. आणि म्हणून श्री क्षेत्र वांबोरी या ठिकाणी ब्रह्मविद्या शिक्षण संस्था ज्या वीस एकरच्या रम्य परिसरामध्ये असा हा महानुभाव आश्रम आहे आणि त्या ठिकाणी जे सात आठशे गुरु जे संत आणि तपस्विनी विद्यार्जन करतात, त्याच आचार्य श्री मामांची पूर्व असलेली एक संस्था म्हणजे संवत्सर, ज्या ठिकाणी आम्ही कैवल्यवासी आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री मोठे बाबाजी संवत्सर यांच्या सानिध्यामध्ये माझ्या आम्ही देमेराज बाबा माझ्याजवळ आहेत, परिसरातले नांदेडकर बाबा आहेत, जायराज बाबा आहेत, विश्वनाथ बाबा आहेत, त्यानंतर अनेक संत मंडळी या परभणी जिल्ह्यातली आहे आणि आम्ही मामाच्या सानिध्यामध्ये हे धर्म ब्रह्मविद्येचे धडे आम्ही त्या ठिकाणी घेतले आणि मामांचं जे आम्हाला प्रेम मिळालेलं आहे, तर एक आम्हाला आईनं जन्म दिला आणि त्यानंतर आम्हाला या गुरुवर्यांनी प्रेम दिलं. ते प्रेम आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत कधीही आमच्या मनातून बाजूला होणार नाही. इतकी निकट आणि शाश्वत अशी श्रद्धा त्या श्री गुरूंच्या चरणी आहे. पंचकृष्ण आणि त्यानंतर चहू साधन आठही भक्त आणि त्यानंतर जी आमची सर्वस्व श्रद्धा आहे तन मन ते आमच्या या श्री गुरूंच्या चरणी आमचा हा शुद्ध समर्पण आहे आणि ही अतूट श्रद्धा या ठिकाणी आमची गुरु गुरुवर्यावर आहे. गेल्या अकरा वर्षापूर्वी मामाजींनी या ठिकाणी आपल्याला भेट दिली आणि त्यानंतर हा एक पुन्हा पुनश्च हा सुवर्ण योग आला. त्यामध्ये आम्हाला मागच्या वेळेस हे आदरणीय श्रद्धेय सात्विक दादा हे होते, हे मागच्या फोटोमध्ये तुम्हाला दिसतच आहेत. सात्विक दादा ही मागच्या म्हणजे मागच्या वेळेसची ही सगळी प्रतिमा आहे आणि म्हणून
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.